कुणबी मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्यास विरोध असल्याबाबतचे निवेदन पारनेरच्या तहसीलदार गायत्री सौंदाने यांना देण्यासाठी सकल ओबीसी समाजाने पारनेर तहसीलवर मोर्चा काढला होता. आरक्षित वर्गात कुणबी मराठा समाजाचा समावेश केल्यास मूळ ओबीसींवर अन्याय होईल. कुणबी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी स्वतंत्र प्रवर्ग निर्माण करून मूळ ओबीसी जातींना धक्का न लावता स्वतंत्र आरक्षण द्यावे अशा आशयाचे निवेदन पारनेरच्या तहसीलदार गायत्री सौंदाने यांना देण्यात आले. यावेळी ओबीसी नेते खंडू भुकन, सरपंच राजेंद्र शिंदे, राष्ट्रवादी महिला तालुकाध्यक्षा सुवर्णा धाडगे, बाजार समिती संचालक किसन रासकर आदींसह तमाम ओबीसी बांधव मोठ्या संख्येने हजर होते. यावेळी एकच पर्व ओबीसी सर्व, भुजबळ साहेबांचा विजय असो, आरक्षण आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे अशा घोषणांमुळे पारनेर परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी बोलताना कार्यकर्त्यांनी काही प्रतिक्रिया दिल्यात. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमच्या प्रतिनिधी शर्मिला जाधव यांनी. पाहुयात बातमी सविस्तर.
विषय एकच आहे की ओबीसी समाजामध्ये दुसऱ्या कोणत्याही समाजाला न घुसवता, मूळ ओबीसीला धक्का न लावता इतर समाजाला आरक्षण द्यावं. मराठा समाजाला किंवा इतर कोणत्याही समाजाला आरक्षण देण्यासाठी ओबीसी समाजाचा विरोध नाही, परंतु आम्हाला जी काही चतकोर भाकरी मिळते त्या चतकोर भाकरीमध्ये कुणी समावे समावेश होऊ नये. आमचं जे काही सत्तावीस टक्के आरक्षण आहे ते अबाधित ठेवून इतर समाजाला आरक्षण द्यावं अशी या ठिकाणी तहसीलदार साहेब आणि तहसील आमदार साहेब यांना विनंती करण्यासाठी, निवेदन देण्यासाठी आम्ही जमलेलो आहोत. खरं पाहिलं तर आरक्षण हा काय गरिबी हटावचा कार्यक्रम नाही. आरक्षण म्हणजे सामाजिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या आणि कमकुवत असलेल्या घटकाला सामाजिक न्याय मिळवून देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खरं पाहिलं तर आरक्षणाची मूलभूत गरज या ठिकाणी ओळखून या समाजाला आरक्षण दिले. परंतु आज कुठेतरी आपण पाहिलं तर झुंडशाहीच्या माध्यमातून ओबीसी समाजावर अन्याय करून ओबीसी समाजामध्ये घुसण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला चालू आहे. आमची
आज या ठिकाणी पारनेर तालुक्यातील सकल ओबीसी समाजाच्या वतीने आम्ही सर्वजण तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आमचं एकच मागणं आहे की आमचं जे ओबीसीचं सत्तावीस टक्के आरक्षण आहे, या सत्तावीस टक्के आरक्षणामध्ये कुणालाही घुसू देऊ नये. आधीच आमच्यामध्येच भरपूर जाती झालेल्या आहेत. या सत्तावीस टक्क्यामध्ये बारा बलुतेदार समाज सर्व आहे आणि हा जो बारा बलुतेदार समाज आहे हा समाज जर पाहिला तर आर्थिकदृष्ट्या खरोखर खऱ्या अर्थाने तुम्ही सर्वेक्षण केलं पाहिजे की आर्थिकदृष्ट्या हा समाज मागासलेला आहे आणि ह्या समाजामध्ये पुढारलेल्या समाजाने येऊन त्याच्यावर आक्रमण करणं ही खरंच चुकीची गोष्ट आहे. आदरणीय भुजबळ साहेबांनी महाराष्ट्रामध्ये ओबीसीसाठी जो लढा उभारलेला आहे तर संपूर्ण पारनेर तालुक्यातील सकल ओबीसी समाज आदरणीय भुजबळ साहेबांच्या पाठीशी आम्ही ताकदीने उतरणार आहोत. आणि त्याचबरोबर शिंदे समिती जी शासनाने केलेली आहे. या शिंदे समितीला आम्ही सर्व सकल ओबीसी सकल समाज पारनेर तालुक्याच्या वतीने आम्ही शिंदे समितीचा निषेध करतो, शिंदे समितीला विरोध करतो. सकाळीच या ठिकाणी पारनेर तालुक्याचे भाग्यविधाते लोकनेते दमदार आमदार निलेशजी लंके साहेब यांना आम्ही सर्व ओबीसी सकल समाजाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. ज्यावेळेस हा ओबीसीचा मसुदा चर्चा करण्यासाठी येईल त्यावेळेस त्याला विरोध करावा आणि मराठा आरक्षणाला आम्हाला आमच्याकडनं कुठल्याही प्रकारचा विरोध नाही, त्यांनाही आरक्षण भेटलंच पाहिजे, परंतु आमच्या सत्तावीस टक्के आरक्षण सोडून त्यांना किती टक्के आरक्षण द्या आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आमच्या सत्तावीस टक्के आरक्षणामध्ये जर कुणी येण्याचा प्रयत्न करत असेल तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याच्या विरोधात एक वेगळंच आंदोलन उभारण्यात येईल असं मी समस्त पारनेर तालुक्याच्या वतीने या ठिकाणी.
तहसीलवरती आपण ओबीसीचा मोर्चा आणलेला आहे, नेमके आपल्या काय मागण्या आहेत?
आमच्या अशा मागण्या आहेत की आमचा जे काही ओबीसी सर्व बांधवांसाठी जे काही सत्तावीस टक्के आरक्षण दिलेले आहे, जे आरक्षणामध्ये कुठल्याही दुसऱ्या यांनी घुसण्याचा प्रयत्न करू नये, कारण की आम्हाला मराठा समाजाला आरक्षण मिळू नये असा आमचा कुठलाही उद्देश नाही. परंतु आमच्या सर्व बाला बारा बलुतेदार यांना जे काही आरक्षणामध्ये जे सूट सत्तावीस टक्के दिलेली त्याच्यामध्ये दुसऱ्या कुठल्याही जाती धर्माने या ठिकाणी येऊ नये यासाठी आम्ही या ठिकाणी तहसीलला आज निवेदन देण्यासाठी आलो. तर आम्ही आमची एक प्रत तालुक्याचे प्रतिनिधी निलेश लंके साहेब यांनाही दिलेली आणि आपल्या तालुक्याच्या तहसीलदार मॅडम यांना या ठिकाणी परत दिलेली. आमचं एकच म्हणणं आहे की तुम्ही आमच्या इथून पाठीमागचं जे काही हक्कावरती तुम्ही जे गदा आणता ती आणू नये. जे काही सुतार असतील, लोहार असतील, जे बारा ते बारा बलुतेदारामध्ये मोडणारे असतात, हे एक हातापोट भरून जगणारे लोक आहेत. जर त्या त्या लोकांवरती जर हे, हे मराठशाही येऊन त्या ठिकाणी बसली तर त्या ठिकाणी त्यांच्यावर पूर्ण गदा येऊन त्या उपासमारीची वेळ त्यांच्यावर येईल. शिक्षणाचा मुद्दा बी असो, कारण की गोरगरिबाचा मुलगा हा उच्च शाळेमध्ये जाऊ शकत नाही, कारण की त्याची तेवढी ऐपत नसते, तर त्याच्या त्या त्याच्यावरती गदा येऊ नये म्हणून आम्ही या ठिकाणी या तहसीलदार या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. तसंच आमचं एक दुसरं असं म्हणणं आहे की जे काही आमचे ओबीसीचे नेते आहेत छगन भुजबळ साहेब यांना पूर्ण ताकदीने महाराष्ट्रामध्ये त्यांच्या पाठीमागे उभं राहावं, कारण की इतर समाजाचे लोक त्यांना थोडंसं टार्गेट करतात. आणि दुसरा मुद्दा असा आहे की मंत्रिमंडळात बी जे काही ओबीसी प्रवर्गातील सर्व काही नेते मंडळी असतील, मंत्री असतील, त्यांनी थोडंसं जागृत राहून यावरती गदा येणार नाही अशी येऊ नये म्हणून आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी उपस्थित राहिलो.